महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात महाराष्ट्र सरकारतर्फे ज्येष्ठ विधितज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर बारा कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची माहिती दिली आहे. देशमुख कुटुंबीय आणि मस्साजोगचे ग्रामस्थांतर्फे संतोष देशमुख हत्या प्रकरणात उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत होती. अखेर उज्ज्वल निकम यांनी सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी एक्स अकाउंटवर ट्विट करत ही माहिती दिली आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी निकम यांच्या नियुक्तीवर भाष्य केले आहे. आमची एक मागणी पूर्ण झाली आहे. बाकीच्या 6 मागण्या पूर्ण झाल्यावर अन्नत्याग आंदोलन आम्ही स्थगित करू, असे धनंजय देशमुख यांनी म्हटले आहे. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया म्हणाल्या, फडणवीस आणि निकम यांच्यात 2.5 महिन्यांपूर्वी भेट झाली होती. निकम यांची नियुक्ती होईल असे बोलले जात होते. धनंजय देशमुख यांना निकम हे वकील म्हणून पाहिजे होते. धनंजय देशमुख यांना निकम यांच्यावर विश्वास आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, बीड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.